नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला प्रोटीनयुक्त अशी भाजी दाखवणार आहे बनवून, जे जे लोक जिमसाठी जातात किंवा ज्यांचं डाएट प्लॅनिंग वगैरे आहे तर त्यानुसार ही आपली रेसिपी असणार आहे. तर चला तर आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. ही काश्मीरी मिरची पावडर आहे, घरगुती मसाला आहे, धणेपूड, जिरेपूड, हळद, मीठ चवीनुसार, तेल, लसूण ठेचलेला, कोथिंबीर, हा एक टोमॅटो आहे मीडियम साईज, एक मीडियम साईज कांदा, हे सोयाबीन चंक्स आहेत छोटेवाले, ते मी भिजवून घेतलेले आहेत. आणि हा वाटाणा आहे, मी फक्त याला भाजून घेतलेला आहे, तेल बिल काही टाकलेलं नाही. आणि तर आता आपण ह्याला थोडं ठेचून घेणार आहोत. चला तर आता मी याला ठेचून घेते. आणि ही भाजी बॅचलर मुलंसुद्धा करू शकतात, का तर ह्याच्यामध्ये काय आपण मसाला वगैरे काय ॲड करणार नाही आहोत. तर हे पहा, मी आता खलबत्त्यामध्ये याला ठेचून घेतलेलं आहे. थोडं जाडसर आहे, तुमच्याकडे मिक्सर असेल तरी मिक्सरमध्ये देखील तुम्ही एक ह्याला फिरवून घेऊ शकता. फिरवून म्हणजे उलटं बटन एकदा दोनदा फिरवलं ना तरी हे बारीक होतं, जास्त बारीक नाही करायचं ह्याला. तर माझ्याकडे मिक्सर होता तरी देखील मी आपल्या खलबत्त्यामध्ये थोडंसं ठेचून घेतलेलं आहे याला. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात. तर हे पहा, मी आता गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे. तर कढई गरम देखील झाली आहे. मी आता ह्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. हे साधारण एक छोटा चमच तेल आहे. तर आपण बॅचलर लोकांसाठी आणि जे लोक जिमला वगैरे जातात किंवा ज्यांचं डाएट प्लॅन चालू आहे तर त्यांच्यासाठी आपण ही भाजी बनवणार आहोत रेसिपी. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. मी हे ठेचलेला लसूण आहे हा टाकून घेते याच्यामध्ये, परतून घेणार आहोत तेलामध्ये आपण. लसूण थोडा लालसर झाला की आपण याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. लसूण आपला लालसर झालेला आहे. आता आपण हा कांदा कापून घेतलेला तो टाकणार आहोत याच्यामध्ये. तो देखील आपण लालसर भाजून घेणार आहोत. कांदा लवकर लालसर व्हावा म्हणून आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये, थोडंसं टाकणार आहोत. कांदा देखील आपला लालसर झालेला आहे. आता टोमॅटो टाकून घेणार आहोत आपण. टोमॅटो देखील व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत.
आता थोडीशी कोथिंबीर देखील आपण तेलामध्ये टाकून घेणार आहोत. ती देखील व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता एक टेबलस्पून हळद टाकून घेणार आहोत. काश्मीरी मिरची पावडर टाकून घेणार आहोत. गॅस थोडासा मी आता कमी करत आहे. आता घरगुती मसाला आहे, साधारण दोन टेबलस्पून आहे हा, तो मी ॲड करणार आहे याच्यामध्ये. खूप सोपी भाजी आहे ही आणि खूप टेस्टी देखील होते ही भाजी. तुम्ही एकदा करून पाहाच आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी होते ती. आता आपण ह्याच्यामध्ये सोयाबीन चंक्स ॲड करणार आहोत. तर हे मी भिजवून घेतलेलं, तो एक पा पाच मिनिट दहा मिनटं पाण्यामध्ये टाकले ना तर हे फुलतात चांगले आणि त्यातलं पाणी काढून टाकून द्यायचं ते. आता हे देखील मी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. तुम्ही मी जेवढं तेल घातलं त्याच्यापेक्षा अजून थोडं कमी टाकलं तरी चालेल तेल. जे लोक जे लोक डाएट प्लॅन वगैरे फॉलो करतात किंवा जिमला वगैरे जातात त्यांनी. आता मी हे कमीच टाकलेलं आहे, पण ह्याच्यापेक्षा कमी देखील तुम्ही टाकू शकता. आता दुसऱ्या साईडला पाणी देखील गरम. आता हे ठेचलेले वाटाणे आहेत ते टाकून घेणार आहे मी. आता वाटाणे भरपूर भेटतात मार्केटमध्ये, तर खाऊन घ्या वाटाणे. तर लवकर नाही भेटत वाटाणे नंतर, म्हणजे भेटतात पण आता ह्या सीझनचे वाटाणे चांगले राहतात खायला. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. थोडं अगोदर टाकलेलं आहे आपण कांदा भाजताना. हे देखील आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. आता शेवटी आपण धणे आणि जिरेपूड टाकून घेणार आहे. इथं टिप्स आहे एक, तुम्हाला मी टिप्स सांगते. सगळ्यात शेवटी टाकायचे सगळे मसाले परतून झाल्यानंतर धणे आणि जिरेपूड. त्याने काय होतं, जे आपण धणे आणि जिरेपूड आहे तर त्याचा एक फ्लेवर राहतो भाजीला आणि भाजी खूप छान टेस्टी देखील लागते आणि भाजीला सुगंध देखील एक वेगळा असा येतो.
मी आता हे गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर मी हे खलबत्त्यामध्ये जे वाटाणे ठेचून घेतलेले त्याच्यामध्येच मी हे वाया मी कोणतीच गोष्ट घालवत नाही, तर ते मी त्याच्यामध्ये हे पाणी टाकून हे ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे गरम पाणी. तर हे तुम्हाला पाण्यामध्ये दिसत असेल काहीतरी हिरवं, तुम्ही म्हणणार काय आहे हे हिरवं, तर ते वाटाण्याचंच आहे. आणि भाजीमध्ये नेहमी गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी बिलकुल नाही टाकायचं. आता आपण ह्याच्यावरती एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत. चला तर आता पाच ते सात मिनिटं झालेले आहेत. मी आता उघडून पाहणार आहे भाजी कितपत शिजली आहे. हे पहा, पाणी देखील कमी झालेलं आहे आता भाजीमधलं. तर आपण वाटाणा ह्याचं चेक करून घेणार आहोत. अजून थोडीशी शिजू देणार आहोत आपण भाजी. आणखी एक दोन मिनटं फक्त लागेल भाजी होण्यासाठी. खूप छान असा सुगंध येत आहे. चला तर आता मी दोन मिनिटानंतर परत गॅस आपण बंद करून घेणार आहोत. तर हे पहा, आता दोन मिनटं झालेले आहेत. मी आता गॅस बंद करून घेणार आहे, का तर दोन मिनटात आपली भाजी तयारच होणार होती. एकदम थोडीशी अशी बाकी होती, तरी पण मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवते. हे पहा, हे पहा, मऊसर अशी शिजलेली आहे आपली भाजी. चला तर आता मी गॅस बंद करून घेत आहे. सर्व देखील मी नंतर करून दाखवणार आहे. तर हे पहा, तयार झालेली आपली आता भाजी. मी आता वरतून कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर तयार आहे आपली प्रोटीननी भरलेली भाजी. तर तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की बनवून बघा ही भाजी, खूप छान आणि टेस्टी होते आणि डाएटसाठी तर एकदम उत्तम आहे.